कुठल्या विषयावर आपण नेमकी चर्चा केली आणि काय आपण त्यांना सांगितलं?
श्री मी आज एस पी साहेबांची भेट महादेव दत्तात्रय मुंडे यांचा पंधरा महिन्यापूर्वी जो खून झालेला आहे परळीमध्ये, त्याची अद्यापपर्यंत तपास लागलेला नाही. आणि याचं कारण परळी पोलीसमध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकांनीच निवडलेले लोक आहेत, त्याच्यामुळं हा तपास लागत नाही. म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बी कडे देण्यात यावा, बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे. आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे, मुंडेंनी, आणि त्यांच्या पत्नींनी सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. आणि सतीश फड हे त्यांचे मेहुणे आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि माझ्याकडे जे काही माहिती आलेली आहे त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की ठराविक काही कर्मचारी, पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येत आहेत ते तुम्हाला सांगतो, भताने, संजय सचिन सानप, भास्कर केंद्रे, आ हे ठराविकच नाव येत आहेत. आणि हे फड एक कोणीतरी आहे. हे सर्व कर्मचारी बघा तुम्ही, विष्णू फड पोलीस कर्मचारी, गोविंद भताने पोलीस कर्मचारी, भास्कर केंद्रे, ह्या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर महादेव मुंडे यांचा खून कुणी केला हे आठ दिवसाच्या आत या ठिकाणी स्पष्ट होईल. आणि ह्या सगळे या कर्मचाऱ्यांना रवींद्र सानप पासून ते आता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी, यातले भास्कर केंद्रे हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत. हे आता नवीन नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत, त्यांना मी विचारणार आहे की एकाच जागेवरती किती वर्ष, पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो. कारण हे काय करतात, फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेलेला दाखवतात आणि तीन महिन्यांनी परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही. ही अशी भयानक परिस्थिती आहे. आणि एवढले एवढले लेकरं आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडेची. मला वाटतं I B N एटीननी त्यांची एक मुलाखत दाखवली होती. त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवलाय. आई तर रडतेच, पण मुलगा सुद्धा रडतोय. मग त्या दोन लेकरं आहेत, कच्चे बच्चे आहेत महादेव मुंडेची, आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आहे. आज एस पी साहेबांना भेटलो, एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाहीत, त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओव्हर करतो. एल सी बीला हँडओव्हर करताना सुद्धा मी एस पी साहेबाला एक विनंती केली, एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख का कोण, यांना सुद्धा आकांनीच बसवलेलं आहे. त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एल सी बीला ही केस द्या, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली आहे.
अण्णा, संतोष देशमुख खून खटल्याच्या तपासामध्ये वेगवेगळे व्हिडिओ बाहेर येतात, वेगवेगळे खुलासे बाहेर, त्या संदर्भात काही चर्चा झाली का एसपी साहेबांची आज?
नाही, मी बोललो ना, आता त्याच्यामध्ये त्याचा तपास सी I D कडे चाललेला आहे. त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी स्त्री त्याचे जे प्रमुख आहेत बसवराज तेली यांना सोमवारची वेळ मागितलेली. तिकडं माझ्याकडे जे अपडेट्स आलेले आहेत ते सोमवारी आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे हे बसवराज तेली साहेबांना सोमवारी जाऊन बोलत.
न्यायालयीन चौकशी सुद्धा याच्यामध्ये नेमलेली आहे, त्या चौकशीचं काय स्टेटस आहे, त्या समितीचं काय काम सुरू आहे?
हे पहा, न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टाला कळवलं जातं. हायकोर्टाला कळवल्याच्या नंतर हायकोर्ट नाव देतं. त्याप्रमाणे मला वाटतं अहलुवालिया यांचं नाव आलेलं आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचा दर्जा असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं उचित नाही.
चौकशी सुरू झाली का एवढं?
ते त्यांची हो आता सुरूच होईल ना, ऑर्डर निघेल, त्याची चौकशी चालू होईल. Police police S I T S I टीचं काम करील.